बातमी कोल्हापूरमधून. विशाळगड परिसरामध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये परिसरामधील नागरिकांचे हाल होतात. ज्या घरांची तोडफोड झाली त्यांच्या घरामध्ये पाणी येतंय. काही घरांचे पत्रे उडून गेलेत, त्यांना निवारा मिळत नाहीये. अतिक्रमण हटवल्यानंतर अनेकांसमोर भर पावसाळ्यामध्ये उदरनिर्वाहाची समस्याही निर्माण झाली आहे. विशाळगडाच्या पायथ्याजवळ 14 जुलै रोजी हिंसाचाराची घटना घडली. एका जमावानं आक्रमक होत गजापूर भागात अनेक घरांची तोडफोड केली. अनेक जण या नुकसानग्रस्त नागरिकांना भेट देत आहेत, मदत केली जातीये. मात्र या नागरिकांचं भर पावसाळ्यात मोठे हाल होत असल्याचं पाहायला मिळतंय. उदरनिर्वाहासाठी चालणारा व्यवसाय अतिक्रमणामध्ये काढण्यात आला. काही घरांच्या पत्रे उडून गेलेले आहेत, त्यामुळे अनेकांच्या घरात पाणी साचलेलं आहे, तर काहींचा संसार उघड्यावरती आलेला आहे. भर पावसाळ्यामध्ये या नागरिकांना आता निवारा मिळणं कठीण झालेलं आहे. इथल्या नागरिकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
14 जुलै रोजी एका जमावानं विशाळगड परिसरामध्ये आक्रमक होत घरांची तोडफोड केली. विशाळगडावरील अतिक्रमण काढावं यासाठी ही मोहीम त्या दिवशी राबवण्यात आलेली होती. त्यानंतर प्रशासनानं विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याची भूमिका घेतली. मात्र याच विशाळगडावर एका काही नागरिकांचं उदरनिर्वाह चालत होतं, काही त्यांची दुकान असायची. यांच्यासोबत माझ्यासोबत एक महिला आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधू. काय नेमकी परिस्थिती, काय सांगाल 14 जुलै रोजी जी घटना घडली?
14 जुलै रोजी जी घटना घडली ती ह्याच्या पुढं कधीही घडू नये. दादा, आम्हाला बेघर करण्यात आलं, आमचे संसार उघड्या पाडण्यात आले. आज 45 वर्षाचा संसार आमचा आज रस्त्यावर आहे. आज आम्ही तिथं आम्हाला बेघर केलं, आम्ही कुठं राहायचं आणि कुठं जायचं? आज मी धरणग्रस्त आहे. जर आमच्या उदरनिर्वाहासाठी आम्ही माझ्या सासऱ्यानं बैलगाडीतून पाणी विकून तिथं खोल्या बांधल्या होत्या, त्याच्यावर आम्ही उदरनिर्वाह करत होतो. मग आता ते घरच नाही तर मी काय करून कसं राहू? आणि ह्या वाऱ्या पावसात मी माझ्या सासू सासऱ्यांना कुठे घेऊन जाऊ?
किती वर्ष झालं तुम्ही राहताय त्या परिसरामध्ये?
मी 45 वर्ष तिथं आम्ही राहतोय.
काय व्यवसाय काय होता तुमचा?
आम्ही आमच्या रूम होत्या, रूम आम्ही भाड्याने द्यायचो आणि त्याच घरात आम्ही राहत होतो. आम्ही 2 खोल्यात राहत होतो आणि आम्ही 4 खोल्या भाड्याने देत होतो. तिथं त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह चालत होता. पण आता सर घरच नाही तर तिथं आम्ही काय करायचं?
तुम्ही या विशाळगड परिसरात आला कसं?
अहो, हे विशाळगड गजापूरपैकीच गजापूर ग्रामपंचायतीमध्येच विशाळगड आहे. आता हे घेवड कासारे प्रकल्प हे आणि विशाळगड हे आमच्या एका गजापूर गावामध्ये मोडतं. त्यामुळे आम्ही आमच्याच गावात उदरनिर्वाह म्हणून विशाळला आम्ही उदरनिर्वाहासाठी गेलो.
खरं तर आणखी काही सुद्धा आपल्या यासोबत नागरिक आहेत, काय सांगाल जे प्रशासनात आता स्थगिती देखील आणलेली आहे, काय सांगाल प्रशासनाने आणलेली आहे,
नाही, यांचंच घ्या, यांचं आता तीन त्यांच्या घरातलंच घ्या.
सांगा काय सांगाल?
नाही, किती हाल झाले. हे धरणग्रस्त आहेत स्वतः, यांचे एकदा धरणग्रस्तमध्ये जमीन गेलेली आहे आता, आणि पावसात जर यांचं सगळं पाडले सगळं, सासरे घरात आहेत, आवाज झाल्यापासून बोलायचं बंद झालं.
स्वतः
सासरे आता घरात उघड्यावर आहे सगळं, पावसात काय करत असेल सांगा, सांगा हे सगळं डिटेलमध्ये सांगा.
हो सांगितलं हो सर, सासू सासरे आता ह्या वयात जर 70-75 वर्षाचे सासरे आहेत माझे, तर ह्या वयात त्यांनी काय करायचं सांगा. धरणग्रस्त म्हणून आम्हाला त्यावेळेला पण कोणतीही शासनाने मदत केलेली नाही. तर ह्या आताही शासनाने याची दखल घेऊन
प्रशासन आता तुम्हाला मदत करते, आता इथनं पुढे नेमकं कसं असणार तुमचं, काय नेमकं उदरनिर्वाह कसा करणार?
ते आता मी ह्याच्या पुढं कसा उदरनिर्वाह करू हे माझ्या पुढं प्रश्नचिन्ह उभं राहिले सर. मी ह्याच्या पुढं जे माझं उदरनिर्वाहाचं साधन होतं तेच तुम्ही उद्ध्वस्त केलं, तर मी ह्याच्या पुढं कसं जगणार आणि काय करणार? तर शासनाने मला तात्काळ याची नुकसान भरपाई देऊन माझं तात्काळ स्थलांतर करावं हे. हां.
नक्कीच शासनानं या सर्व नुकसान भरपाई द्यावी आणि या परिसरात जे नागरिक राहत आहेत त्यांचं स्थलांतर करावं, अशा नागरिकांमधून ज्या प्रतिक्रिया येत आहेत. विशाल पुजारी, Kolhapur.